नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, mazi shala maze karyala आपल्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दिलासादायक पत्र असं होतं की संच मान्यता 2023-24 आणि अवैध असलेले विद्यार्थी त्या ठिकाणी म्हणजे ज्यांचे आधार कार्ड व्हॅलिड नाही आहेत असे विद्यार्थी सुद्धा संच मान्यतेसाठी ग्राह्य धरणार. नक्कीच या पत्रामुळे काहीसा आधार आपल्याला मिळालेला आहे, कारण बऱ्याच शाळांमध्ये असं झालं होतं मित्रांनो की विद्यार्थी संख्या आहे, विद्यार्थी आहेत, परंतु त्यांचं आधार कार्ड त्यामध्ये चुका व कुठे जेंडर मिसमॅच आहे, कुठे जन्मतारखेमध्ये मिसमॅच आहे किंवा नावामध्ये मिसमॅच आहे, नावाच्या स्पेलिंगमध्ये मिसमॅच आहे, अशा बऱ्याचशा गोष्टीमुळे हे आधार इनव्हॅलिड त्या ठिकाणी होते व बरेच प्रयत्न करून सुद्धा हे आधार व्हॅलिड होत नव्हते. आणि त्याचा फटका असा बसला की मित्रांनो, संच मान्यतेत हा पट त्या ठिकाणी ग्राह्य धरला गेला नाही आणि त्यामुळे 9 ते 10चा असेल गट, 6 ते 8चा गट असेल किंवा वर्ग पाचवा असेल, या ठिकाणी आपल्याला शिक्षक संख्या ही कमी त्या ठिकाणी आलेली आहे. बरेचदा असं झालं की पट संख्या चांगली आहे परंतु त्यातले अवैध विद्यार्थी त्या ठिकाणी धरल्या गेले नाहीत संच मान्यतेकरता, त्यामुळे अशा प्रकारचं त्या ठिकाणी नुकसान आणि समायोजनाची मोठी समस्या त्या बऱ्याच शाळांमध्ये निर्माण झालेली आहे. परंतु या पत्रामुळे आता काहीसा दिलासा आपल्याला मिळणार आहे. तर मग आता हे सहजासहजी होणार आहे का? म्हणजे आपला इनव्हॅलिड पट ऑनलाईन आहे परंतु हा शासन स्तरावर ग्राह्य धरण्यात जाणार आहे का? तर हा एक प्रश्न आपल्या पुढे असणार आहे. मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघूयात. तर मित्रांनो, पहिली अट या सवलतीचा फायदा घेण्यासाठी हे आहे की आपला एकूण जो पट आहे वर्ग 5 ते 10 असेल किंवा शाळाप्रमाणे, तर यातला 90% पट जो आहे म्हणजे 90% विद्यार्थी यांचं आधार व्हॅलिडेशन झालेलं असलंच पाहिजे. म्हणजे 90% विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आधार हे व्हॅलिड असले पाहिजे, हे गरजेचंच आहे. त्याच वेळेस इनव्हॅलिड आधार असलेल्या विद्यार्थ्यांची सवलत आपल्याला मिळणार आहे. तर बरेचदा आपण पाहतो त्यामध्ये आधार इनव्हॅलिड असण्याची कारणं जी असतात किंवा त्या आधार कार्डवरचा जो डेटा आहे तो आपल्या शाळेच्या डेटाशी मिसमॅच त्या ठिकाणी होतो. त्यामध्ये जन्मतारीख असणार, काही ठिकाणी नाव असणार, काही ठिकाणी जेंडर वगैरे यामध्ये बदल असू शकतो. तर मग याची त्या ठिकाणी काय होणार आता हे व्हॅलिड होण्यासाठी, तर शाळेची आपल्या तपासणी होणार माननीय गट शिक्षण अधिकारी यांच्याकडून, आणि त्यावेळेस ते ऑब्झर्व हे करतील की या विद्यार्थ्यांचे आधार जरी इनव्हॅलिड असतील तरी सुद्धा हे विद्यार्थी नेहमी शाळेत येतात किंवा येत नाहीत, किंवा प्रत्यक्ष ते विद्यार्थी आपल्याला साहेबांना दाखवावे लागतील, त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांचे आधार हे त्या ठिकाणी वैध त्या ठिकाणी होतील. पुन्हा एक प्रश्न असा असतो, काही विद्यार्थ्यांकडे आपल्या म्हणजे आधार कार्ड त्यांनी काढलेलं नाही किंवा त्यांच्याकडे आधार उपलब्ध नाही आहे, अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर त्यांनी आधार काढलं असेल तर त्या आधारची जी रिसिप्ट मिळते, एक जी पावती त्या ठिकाणी मिळते, तर ती आपल्याला त्यावेळेस दाखवावी लागणार आहे. सोबतच काही मुलांचे आधार कार्ड निघत नाहीत, काही अडचणी असतील, परंतु आधार जरी निघत नसला तर तो विद्यार्थी प्रत्यक्षात साहेबांना आपल्याला दाखवावा लागणार आहे. हे होते तपासणीचे काही मुद्दे. परंतु ही तपासणी होण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? तर मित्रांनो, एक साहेबांना त्या ठिकाणी आपल्याला पत्र लिहावं लागणार आहे. या विद्यार्थ्यांचा डेटा जो काही असेल आपल्याकडे, आधार कार्डची झेरॉक्स असेल, आधार कार्डच्या पावतीची झेरॉक्स असेल, तर या विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला माननीय गट शिक्षणाधिकारी यांना कळवावी लागणार आहे व त्यानंतर ते आपल्या शाळेमध्ये तपासणीसाठी येतील. तर मग आता या गोष्टीसाठी कालावधी किती लागणार हा एक प्रश्न आपल्या पुढे निर्माण झाला असेल. तर मित्रांनो, शासनाच्या परिपत्रकामध्ये या ठिकाणी 7 ऑक्टोबर 2024 ही अंतिम मुदत या ठिकाणी दिली आहे. म्हणजे हे आधार व्हॅलिडेशन करून घेण्यासाठी आपल्याला 7 तारखेची वाट न पाहता त्याआधीच हे कार्यक्रम सर्व करून घ्यावं लागणार आहेत. ही होती मित्रांनो आधार अपडेटची अपडेट. यानंतरही सुद्धा एक UDISEची एक फार मोठी अपडेट आपणासमोर मी घेऊन येणारच आहे. ती माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूया. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका व आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.